सिन्नर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार उदय सांगळे यांना मतदारसंघामधून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. त्यातच विरोधी उमेदवार माणिकराव कोकाटे यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पूर्व भागात उदय सांगळे यांना जोरदार प्रतिसाद मिळत आहे. गावागावात स्वागत केले जात असून युवक, ज्येष्ठ नागरिक, महिलांकडून मिळणारा प्रतिसाद पाहता उदय सांगळे यांचा विजयाचा कार्यकर्त्यांना विश्वास वाटू लागला आहे. गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार उदय सांगळे यांनी पूर्व भागात प्रचार केल्यानंतर तेथील निवडणूक वातावरण त्यांना पोषक असल्याचं चित्र दिसून आलं. प्रचार दौऱ्यात नागरिकांनी समस्या आणि अडचणींचा पाढा वाचला, त्यावर निश्चितपणे उपाययोजना करू असं आश्वासन उमेदवार उदय सांगळे यांनी त्रस्त नागरिकांना दिले. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद महाविकास आघाडीच्या विजयाची नांदी ठरणार आहे. सिन्नर मतदारसंघात महाविकास आघाडीला जनता जनार्दन सढळ हाताने मतदान करतील, त्यामुळे सिन्नर तालुक्यात महाविकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचं मजूर फेडरेशनचे संचालक तथा सोमठाण्याचे सरपंच भारत कोकाटे यांनी नमूद केले. उमेदवार उदय सांगळे यांना प्रचारात भारत कोकाटे यांचे सहाय्य लाभल्याने पूर्व भागातील नागरिक उदय सांगळे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. गेल्या 5 वर्षात लोकप्रतिनिधी फिरकले नाहीत, आता नाराजी दूर करण्यासाठी दारोदार भटकत असल्याची टीका सभांमधून स्थानिक नेत्यांवर केल्याने नागरिक उघडपणे व्यक्त होत आहे. या प्रचार दौऱ्यात देवपूर, निमगाव देवपूर, खडांगळी, मेंढी, चोंडी, सांगवी, महाजनपूर, दहिवाडी, उजनी, शिंदेवाडी, धनगरवाडी, पंचाळे, मिठसागरे, पुतळेवाडी, कारवाडी, विधानवाडी, झापेवाडी, मिरगाव आदी भागात उदय सांगळे यांचा प्रचार दौरा पार पडला. पाथरे बुद्रुक, वारेगाव येथे सायंकाळी चोक सभा झाली. SN news साठी ऋषिकेश घोलप.
विचाराचा वारसा ठेवून, आदर्श ठेवून उदय भाऊंनी काम केलेलं आहे. आता उदय भाऊंनी काय काम केलंय, आमचा एक मित्र आहे, ते विरोधी पार्टीमध्ये काम करतात, त्यांनी उपासनी मला विचारलं, अरे कोण उदय सांगळे? या व्यासपीठावरून माझ्या एका मित्रांना मी सांगतो का कोण उदय सांगळे? या उजनीचं जे आमचं मारुती मंदिर आहे याचा जीर्णोद्धार बऱ्याच दिवसाचा राहिलेला होता. या मारुती मंदिराचं बांधकाम बऱ्याच दिवसाचं अपूर्ण राहिलं होतं. भाऊ एका कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे आले. या मंदिराची अवस्था पाहून भाऊंनी सांगितलं, तुमच्या गावात सगळं झालेलं आहे, परंतु या मंदिराची दुरावस्था दूर करणार, जीर्णोद्धारासाठी स्वतः मदतीनं पुढे येणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे उदयभाऊ सांगळे. लोकनेते राजकारण कशासाठी करायचं? ज्या मातीच्या पोटी आपण जन्माला आलो, ज्या मातेच्या पोटी आपण जन्माला आलो, ज्या मातीत आपण जन्माला आलो, त्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी, समाजाला काहीतरी विकासाची दिशा देण्यासाठी राजकारण करावं लागतं. हे शिकवणारे लोकनेते आदर्श गोपीनाथरावजी मुंडे यांचं स्मारक नांदूर शिंगोटे या गावी उभा करणारे व्यक्तिमत्वाचं नाव आहे उदय सांगळे.
जग हे अशा उंबरठ्यावर येऊन बसलंय, युद्ध हवाय का बुद्ध हवाय. जगाला, आज अखंड जगाला शांततेचा संदेश देणारं गौतम बुद्धाचं बुद्ध विहार बांधणारं नांदूर शिंगट्याला व्यक्तिमत्वाचं नाव आहे उदय सांगळे. आमच्या दिव्यांग बांधवांसाठी 24 तास एक कक्ष उभा करणारा सिन्नर तालुक्यातला एकमेव व्यक्ती आणि त्याचं नाव आहे उदय सांगळे. न्हावी समाजासाठी सलूनसाठी खुर्च्यांचं वाटप करणारं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो व्यक्ती आहे त्याचं नाव आहे उदय सांगळे. अशा उदय भाऊंच्या यादी, कामाची यादी जर काढली तर जातीवाद आला कुठून? डुबेरगावी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणारे व्यक्तिमत्वाचं नाव आहे उदय सांगळे. माझ्या त्या मित्राला मला सांगायचं आहे की त्यांनी मला विचारलं होतं कोण आहे उदय सांगळे. उदय सांगळे यांच्या कामाची यादी जर वाचली दादा हो, संपूर्ण समाजाला 18 पगड जातींना समोर घेऊन सोबत घेऊन चालणारा हे व्यक्तिमत्व आहे उदय सांगळे.
आणि आज एक महत्वाचं मला असं बोलायचं वाटलं की भाऊ, आमच्या या छोट्याशा गावावर तुमचे पहिल्यापासून आशीर्वाद आहेच. इथून पुढे बी आम्हाला 100% खात्री आहे. आम्ही पाहतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो, आम्ही स्वतः या प्रक्रियेमध्ये सहभागी आहोत. आम्ही स्वतः पाहतो की आपला विजय निश्चित आहे. आणि तुम्ही आमदार झाल्यानंतर आमच्या स्वतःच्या गावासाठी आम्हाला माझं वैयक्तिक एक काम, बाकीचे जे काम असतात ते आपण करणारच आहोत, पण माझ्या सर्व तरुण वर्गांची विनंती तुम्हाला, का आम्हाला आमच्या गावामध्ये एक व्यायामशाळा आणि त्या व्यायामशाळेत सर्व तरुण आपल्या पाठीमागाचे, याच्यात विषय नाही काही. आणि हे जे सभामंडप आहे, हे सभामंडपातले हेमंतप्पा गोडसे आपले आदरणीय खासदार आमदार असताना त्यावेळी त्यांनी सभामंडप दिलेला आहे आपल्याला. आणि बाकीचे तुम्ही रस्त्यांची व्यवस्था पाहताय आमच्या गावची. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या गावात खरोखर अशी संख्या दिसली का पहिल्यांदा मी ना बघितली. आणि आता हे म्हणले बाळासाहेब काळे पैलवान, म्हणजे सरपंच, ते आमच्या तोंडात पैलवान येतं, पण खरोखर भावी आमदार, अहो भावी काचे आत्ताच आमदार आहे. मी तर हसून माझ्या करायची नाही, मी झालो तसा.
माझ्या बरोबर.
पण खरोखर उदय भाऊची माझी चर्चा 2-3 वखत झाली. अहो मी आज कालच निरोप होता मला, काल निरगुडी येथे घरभरणी होती, आज कोळपेवाडीला घरभरणी, पण तुझा फोन आले मी गेलोच नाही. पण धन्यवाद आहे. आता ना इकडून पुढं कुठंही चर्चा जर झाली ना बाबा, सभा झाली ना, भावी नाही डायरेक्ट आमदार असंच म्हणायचं.
या ठिकाणी लढवतोय. बांधवांनो, आपण सर्वजण अनेक वर्षापासून संपर्कात आहे. मगाशी बाळासाहेब बोलले की 2009 पासून मी देखील प्रकाश भाऊच्या निवडणुकीपासून या सगळ्या गोष्टी मी बघतोय. 2014चं राजाभाऊंचं सगळं निवडणुकीचं कॅम्पेन नियोजन हे सगळंच माझ्याकडे होतं आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सोबत होतो. परंतु आपण सर्वजण बघतो की आपला हा पूर्व भाग बालेकिल्ला बालेकिल्ला, कोणत्याही रस्त्याने जा बालेकिल्ल्याचा एक रस्ता धडाचा नाही. आता बालेकिल्ला असा आहे तर तालुका कसा राहील याचंही आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि 5-5 वर्ष लोकांच्या सुखदुःखात जायचं नाही, कोणाशी नीट बोलायचं नाही, विकासाचं ठोस काम करायचं नाही आणि 5 वर्षानंतर पुन्हा उजळ माथ्याने येऊन आम्हाला मतं द्या असं सांगायचं आणि आमच्या सोबत राहिले नाही तर दडपण आणायचं, दहशत करायची, दबाव आणायचा, असे प्रकार हे आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी दिसतात. ज्यांनी कामं केले, ज्याचं नाणं खणखणीत आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टी करण्याची काय गरज आहे? त्यांनी लोकांनी तर त्याला डोक्यावर घेऊन नाचलं पाहिजे. परंतु हे काय करताय, दबाव आणता. मी एखाद्याला भेटून गेलो का लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्याजवळ जाऊन एक टोळकं बसतं, मग असं ते तसं, लगेच गाय गाय जायचं, ते लगेच त्याचा प्रवेश. म्हणजे सगळा कार्यक्रम फक्त निवडणुकीची वेळ मारून न्यायची. एकदा निवडणूक संपली का संपली, परत 4.75 वर्ष तू कोण आणि मी कोण. आता मला सांगा, आमदार साहेबांची ही शेवटची निवडणूक येते म्हणतात. आता त्यांना निवडणुका लढायच्या होत्या तरी लोकांशी धड वागले नाही, आता कशी वागतील? आता येणार सुद्धा नाही पाहायला. म्हणजे ज्या माणसाला भविष्यात आपल्याला लोकांकडे मतं मागायचे ही जाणीव असती, त्यावेळेस तो माणूस निदान लोकांशी नम्रतेने वागतो तरी. हे तर तेव्हाही वागले नाही आणि आता तर इथून पुढे काही घेणं देणंच नाही. तेव्हा बांधवांनो, एक नवीन विकासाचं स्वप्न आणि विजन घेऊन मी या तालुक्यामध्ये आलोय आणि काहीतरी वेगळं करण्याची माझी भावना आहे. तुम्ही बघा, मला ज्या ज्या वेळेस काही संधी मिळाली, मी माझ्या जी काही संधी मिळाली त्या संधीचं प्रामाणिकपणे काम करण्याचं, सेवा करण्याचं काम मी सातत्याने केलंय आणि या पुढच्या काळातही करायचंय. जसं आदरणीय राजाभाऊ वाजेंना आपण भरभरून आशीर्वाद दिले, भाऊ खासदार झाले, जसं भाऊ आमदार होते, आपण जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, आम्ही दोघांनीही मिळून कामं विकासाची पुढे घेऊन गेलो. तसं आता भाऊ खासदार आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या, आम्ही दोघंही मिळून या तालुक्याचा विकासाचा गाडा हा पुढे घेऊन जाऊ.
आणि खोटे स्वप्न दाखवायचे. आता ते नदी जोड प्रकल्प हा तत्कालीन खासदारांचा प्रकल्प आहे, त्यांचा काही संबंध नाही. तुमच्या गावातील शाळा CSR ची HL company दिली, यांचा काही संबंध नाही. पंचाळ्याची CSR मधली शाळा CSR नी हेमंत आप्पाने दिली किंवा भारती पवारांनी मदत केली असेल, यांचा काही संबंध नाही. ते 132 केव्हीचं शाळाचं सबस्टेशन बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री असताना ते मंजूर झालं, यांचा काही संबंध नाही. या पूरचाऱ्या मी साक्षीदार आहे, तत्कालीन मंत्री शिवतारे बापू यांच्या उपस्थितीत मंजूर झाला. आता अख्ख्या परमेश्वराची कृपा पाऊस झाला, आता परमेश्वराला जलदूत म्हटलं पाहिजे ना, हे स्वतःला जलदूत मानतात. यांनी कुठं बटन दाबलं होतं का पाऊस पडायला? मला सांगा, पाऊसच पडला नसता त्या चाऱ्यांना पाणी कुठून आलं असतं? मग जलदूत कोण आहे? परमेश्वर आहे ना. त्या परमेश्वराचं श्रेय पण हेच घेतात. आता पंचाळ्याला सप्ताह झाला, पंचाळ्याला सप्ताह झाला नामदेव भाऊ रामगिरी महाराजांचा. आपण सगळ्यांनी, माझ्या सहित सगळ्यांनी आपण योगदान दिलं, आपली श्रद्धा होती. साहेबांनी एवढे बॅनर एवढ्या कमानी लावल्या, जसं काय अख्खा सप्ताह साहेबांनी केला. पैसे लोकांचे. बरं म्हणले काय भाषणात, जिथं कमी तिथं आम्ही, तिथं कमी काहीच पडलं नाही. शेवटची पंगत सुद्धा अजित पवारांकडून घेतली, म्हणजे खिसाच नाही. भारत शेठ तुम्ही काय म्हणजे खिसाच नाही, एक रुपया कुठं द्यायचा नाही. किती दुर्दैव आहे आपलं मारुती मंदिर. मी गावात यायचो, मी बघायचो, वाईट वाटायचं, आपलं काम होत नव्हतं. तुम्ही मला सांगितलं की भाऊ हे करा, आपण शेवट निमित्त असतो, परमेश्वर आपल्याकडून करून घेत असतो. आपण काय परमेश्वरापेक्षा मोठे नाही, आपण निमित्त मात्र असतो. परंतु आयुष्यात कुठंच काही दानतच नाही, दातृत्वच नाही, तरी लोकांनी एवढे भरभरून आशीर्वाद दिले. तुम्ही बघा, कोकाटे साहेब 1999 साली लोकांनी लोकवर्गणी काढून आमदार केलं साहेबाला. साहेब हाफ शर्ट घालायचे, आता कोट घालायला लागले. 1000-1200ची कोटीची प्रॉपर्टी झाली. गावं तसे ना तसेच आहे, साहेबातच बदल झाला, गावं तसेच, खड्डे तसे, रस्ते तसे, सगळं तसं. आणि म्हणून आता आपण एक विकासाचं स्वप्न आणि विजन घेऊन आणि भारत शेट्टी तर वकील साहेब स्टेडियमच्या बाहेरच बॉल टाक बापू. आणि हे खरंय, ज्या माणसाला जीवनामध्ये स्वतःचे सख्खे भाऊ, सख्या भावांना ज्या माणसाने आयुष्यभर पडद्याच्या मागे राबून कष्ट केले, त्यांना मोठं केलं, त्या भावांना सुद्धा कधी त्यांच्या नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व कधी त्यांना पुढे येऊन द्यायचं नाही, कायम दाबून टाकायचं.
कायम आरे रावी ऑरोगंटली बोलायचं, हे सगळं परमेश्वर वरतून पाहत असतो, नियतीला हे मान्य नसतं. आणि म्हणून आज आम्ही सगळी माणसं, आदरणीय राजाभाऊ वाजे आहे, आदरणीय भारत शेठ आहे, आमचे ॲडव्होकेट संजयजी सोनवणे साहेब आहे, हे सर्व आम्ही अतिशय ताकदीने एक टीम वर्क म्हणून पुढे चाललोय. या तालुक्यामध्ये जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन विकास आणि प्रगती याच भावनेने काम करायचंय. मानवता ही जात आणि माणुसकी हा धर्म या भावनेने काम केलं पाहिजे. माणसाच्या हातात आहे का? कोणत्या जाती जन्माला यावं माणसाच्या हातात आहे का? शेवट आपल्याला आपला बाप जात देत असतो, परंतु माणूस हा त्याच्या कर्माने आणि कर्तृत्वाने मोठा होतो. तुम्ही आता हे जातीचं भांडवल करून किती वर्ष लोकांना येड्यात काढणार आहे? म्हणून माझा तरुण सहकारी मित्र आपल्या सरपंचांनी सांगितलं व्यायाम शाळेचं, मी स्वतः पैलवानकीतून माहिती आहे, आपली क्रीडा संकुल आहे, मी स्वतः कुस्ती कबड्डीचा खेळाडू आहे. पहिली तालीम आपण इथं चांगली करू, सुसज्ज तालीम. आणि आपली जी हे फरशीचं काम राहिलंय, आपल्या मंदिराचं सुशोभीकरण बाळासाहेब म्हटले, प्रवीण भाऊ, हे सगळे आपण, तुम्ही मला एकदा साथ आणि आशीर्वाद द्या. कामं कसे करायचे, कोणत्या हेडमधून काय करायचं, मी सगळ्या परीक्षा पास करत आलोय. पंचायत समिती झाली, जिल्हा परिषद झाली, फक्त आमदारकी राहिली आता. सगळं आणि सगळं पळून पेलोय, अख्खं मंत्रालय पळून पेलोय मी. त्या मंत्रालयातले शिपाई सुद्धा 20 वर्ष झाले, मी इतक्या चक्रा मारतो, अख्खे शिपाई सगळे अधिकारी माझे मित्र झाले. ते गेले का सगळे नमस्कार नमस्कार करत राहतात. नवीन आमदार आले त्यांना ओळखीत नाही. आता मला 20 वर्ष झाले त्या मंत्रालयाच्या पायऱ्या झिजू राहिलो, मला सगळं माहिती आहे. आपल्याला प्रामाणिकपणे समाजाची सेवा करायची आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जायचंय.